रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बीडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी परतीच्या पावसाची जोरदार हजेरी. बीड जिल्ह्यात परतीच्या पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली आहे. सकाळपासूनच आकाश ढगाळ राहिल्याने वातावरणात गारवा निर्माण झाला होता. मात्र काही वेळातच मुसळधार पावसाला सुरुवात झाली.
बीड शहरासह ग्रामीण भागातही धोधो पावसाने हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले. रस्त्यावर पाणी साचल्याने नागरिकांची मोठ्या प्रमाणावर धावपळ सुरू झाली. काही ठिकाणी विजेचा पुरवठाही खंडित झाला. शेतीमाल गोळा करण्याच्या तयारीत असलेल्या शेतकऱ्यांना मात्र पावसाने नवीन चिंता वाढवली आहे. विशेषतः सोयाबीन, मूग, कापूस आणि हरभरा या पिकांवर परतीच्या पावसाचा परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील चोवीस तास बीड जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे. दरम्यान पावसामुळे वातावरणात ताजेपणा निर्माण झाला असला तरी शेतकरी वर्ग चिंतित असून प्रशासनाने परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवलं आहे.